City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या हस्ते विविध विकास कामाचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा संपन्न. माननीय आमदार माधवराव पाटील जवळगावकर, हदगाव हिमायतनगर मतदारसंघ यांच्या हस्ते आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी विविध विकास कामाचे नारळ फोडण्यात आले आहे. या कार्यक्रमाला विविध पदाधिकारी व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. City India news Hadgaon प्रतिनिधी शिवाजी खुणे.
आज जवळपास तुम्ही पाहिलं असेल, सकाळी आठपासून मी या ठिकाणी कामाचे उद्घाटन आणि लोकार्पण आणि भूमिपूजन करत त्या ठिकाणी सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही करत आहोत. जवळपास आता मला असं नेमकं हे सांगता येणार नाही, पण जवळपास शंभर एक कोटींच्या जवळ विकास कामाचं भूमिपूजन आणि लोकार्पण आज आम्ही या ठिकाणी करत आहोत. त्याच्यामध्ये अनेक गावाला जाणारे रस्ते आहेत, जोड रस्ते आहेत, अनेक गावाला जाणारे रस्त्याचा रस्ते आहेत आणि काही गावामध्ये सभामंडप दिलेले आहेत, काही गावामध्ये अंतर्गत रस्त्याचे आहेत, असे मिळून त्या ठिकाणी आज आम्ही उद्घाटन करतो.
अ, साहेब, अ, शिवसेनेचे जिल्हा
मला काय म्हणायचं, एक तर कामं आण कामं येतात लोकप्रतिनिधीच्या शिफारशीनुसार, आम्ही त्या ठिकाणी कामं आणलेली. मी हे सुद्धा काही कामं मतदारसंघामध्ये आले असतील, ते आपले माजी खासदार होते हेमंत पाटील साहेब, त्यांच्या त्यांच्या माध्यमातून त्यांनी काही कामं आणले होते. आम्ही त्या ठिकाणी जे कामं आणले, आम्ही जे कामं आणतो त्याच कामाचे आम्ही भूमिपूजन
अ, सध्या अ, हदगाव हदगाव हिमायतनगर विधानसभेमध्ये इच्छुकांची सध्या गर्दी चालू आहे. अ, कुठेतरी आपलं इच- आता उमेदवार म्हणून आपण तयारीला लागलात का?
आलो. निवडून आल्यानंतर लगेच कामाला लागलो. पाच वर्षापासून मी कामालाच लागलेलो.
येणाऱ्या काळात विधानसभा.
त्याच्यामुळं निवडणूक आली म्हणून मी काही बाहेर निघालो नाही, हे मी म्हणण्याविषयी तुम्हाला सगळ्याला माहीत आहे, जनतेला माहीत आहे. मी पाच वर्ष या ठिकाणी जनतेमध्ये राहणारा माणूस आहे. निवडणूक आली म्हणून ऐन टाईमला येणारा किंवा ऐन टाईमला उमेदवार म्हणून वावरणारा मी व्यक्ती नाही. आज तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. आज भावी भावी इच्छुकाची हदगाव हिमायतनगरमध्येच नाही, जिल्ह्यामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये आज गर्दी आहे. आता हे एक उमेदवारी फायनल फायनल होईपर्यंत भावी राहते, ते झाल्यानंतर मग दिसेल कोण कुठं जाईल.
नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टी झाली साहेब आणि हदगाव हिमायतनगर.
दृष्टी जी आपल्या इकडे झाली त्या बाबतीमध्ये तुम्ही पाहिलं असेल, मी कलेक्टर साहेबासोबत बैठक घेतली आणि मी आणि खासदार आष्टीकर साहेबांनी हदगावला बैठक घेतली, हिमायतनगरला मी बैठक घेतली आणि त्या ठिकाणी बैठकीतून सांगितलं की जे नुकसान झालं ते नुकसान त्या ठिकाणी पंचनामा करायचं ऐंशी नव्वद टक्के नुकसान झालं, अशा पद्धतीचा सगळे सर्वे त्या ठिकाणी घेण्यासाठी सांगितलं आणि त्या पद्धतीचं काम महसूल प्रशासनाला सांगून जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के नुकसान आपल्या तालुक्यातलं झालं असं मी त्या त्यांना त्या ठिकाणी सूचना देऊन घेण्यासाठी सुद्धा सांगितलं.
अ, प्रत्येक लोकप्रतिनिधी हा सामान्य जनतेच्या हितासाठी कामं देत असतो गुत्तेदारांना, पण काही गुत्तेदार आदिवासी पट्ट्यामध्ये जाणीवपूर्वक बोगस कामे करतात. आपलं याकडे काय लक्ष असेल आणि गुत्तेदाराला काय सांगसाल?
माझं आपल्या माध्यमातून सांगणार असते, कारण जे आमचा आदिवासी बहुल भाग आहे त्या भागामध्ये काही ठिकाणी तर रस्त्याची एवढी दुरावस्था आणि ते रस्ते या ठिकाणी पूर्ण आम्ही शासनाकडून मंजूर करून घेतले. माझी आपल्या माध्यमातून प्रशासनाला आणि गुत्तेदारालाही सांगणार राहील की जे रस्ते आपण करत आहात त्या रस्त्याची गुणवत्ता जे तरतुदीप्रमाणे झाली पाहिजे, जेणेकरून भविष्यकाळामध्ये त्या भागात राहणाऱ्या लोकांना त्याचे त्या रस्त्याचा सुख, त्या रस्त्याची निदान पाच दहा वर्षे जरी त्यांना त्या ठिकाणी अडचण निर्माण झाली नाही पाहिजे आणि त्या पद्धतीचे रस्ते निर्माण झाले.
Thank you sir.